संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले, आता राजा म्हणणार नाही मी तुम्हाला.
मी इथं आंदोलन सुरू केलेलं आहे तिथं, म्हणून पलीकडे जाऊन आंदोलन करायचं हे काय महाराष्ट्राला या गोष्टी शोभत नाही.
संभाजीराजे, तुम्ही बीडमध्ये काय आरत्या करत होता का?
घटनात्मक पद्धतीने जर कोण आंदोलन करत असेल तर ते काही चुकीचं नाहीये.
संभाजीराजे, तुम्हाला आता राजे म्हणायला आम्हाला लाज वाटते. तुम्ही छत्रपती शाहूराजांचे वारस नाही, तुम्ही छत्रपती शिवरायांची वारस नाही.
पण हे सगळं करत असताना मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलन करू नये, हे आंदोलन होऊ शकत. तुम्हाला
मिस्टर संभाजी भोसले, लाज वाटली पाहिजे आपल्याला.
दुसऱ्यांच्या मागण्या ह्या बरोबरच नाहीयेत. हा अधिकार या घटनेत आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे तसं त्याच्यात कुठेही लिखित नाहीये की दुसऱ्या साहेबांना स्पष्ट मला सांगायचंय की शिवाजी महाराजांनी ज्यावेळी स्वराज्य निर्माण केलं, केंद्रीय स्वराज्य निर्माण केलं, त्यावेळी सगळ्या घटकातल्या लोकांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा जे आरक्षण दिलं त्यांनी काही नुसतं मराठ्यांसाठी दिलं नाही, सगळ्यांना अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि मराठ्यांना आरक्षण दिलं होतं. आज मला सांगा, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना लिहून दिलेली आहे आणि घटनात्मक पद्धतीने जर कोण आंदोलन करत असेल तर ते काही चुकीचं नाहीये. न्यायालय ठरवल की हे आंदोलन बरोबर आहे की यांच्या मागण्या बरोबर किंवा मागण्या सरकारने मंजूर केल्या तर चुकीच्या बरोबर, न्यायालय ठरवल. पण आंदोलन करणं तो हक्क असते, सगळ्या समाजाचा हक्क असतो. आज मराठ्यांचं कर, मनोज जरांगे पाटील करत आणि हो धनगर समाजाचं करू शकतात, ओबीसी करू शकतात, पण घटनात्मक आंदोलनाला विरोध करणं म्हणजे शाहू महाराजांनी ज्यावेळी बहुजन समाजाला न्याय दिला म्हणजे मला सगळ्यांना घेऊन जायचंय, पण हे सगळं करत असताना मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलन करू नये, हे आंदोलन होऊ शकत. तुम्हाला तुमच्या हक्काचा न्यायाचा हक्क ना, तुम्ही लढा द्या ना तुम्ही. पण अशा पद्धतीने यांनी इथं आंदोलन सुरू केलेलं आहे तिथं, म्हणून पलीकडे जाऊन आंदोलन करायचं हे काय महाराष्ट्राला या गोष्टी शोभत नाही. हा सुसंस्कृतपणा नाहीये. तुम्ही आंदोलन करता, तुमच्या हक्कासाठी मागणी करायलाच पाहिजे, पण दुसऱ्यांनी करायचंच नाही. दुसऱ्यांच्या मागण्या ह्या बरोबरच नाहीयेत. हा अधिकार या घटनेत आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे तसं त्याच्यात कुठेही लिखित नाहीये की दुसऱ्या समाजावर अन्याय करायला पाहिजे.
छत्रपती संभाजीराजे आणि जरांगे यांचा जरांगेचं आंदोलन शोषिताचं नाही, वंचिताचं नाही आणि छत्रपती संभाजीराजेंचं सुद्धा कुठलंही शोषिताचा वंचिताचा कळवळा नाही. तर राजकारणासाठीच हे आंदोलन उभं केलं गेलंय आणि राजकारणासाठीच संभाजीराजे तिथे येऊन त्यांना भेटलेले आहेत.
रस्ते अडवणे, मारा.
हे चुकीचं आहे असं राजे म्हणाले.
संभाजीराजे, तुम्ही बीडमध्ये काय आरत्या करत होता का? संभाजीराजे मराठवाड्यामधल्या 12 बलुतेदार 18 अलुतेदार लोकांच्या घरं जाळणं, दुकानावरती हल्ले करणं, धनगर समाजाच्या एका तरुणाला त्याच्या गावात जाऊन 200-300 जमावानं जमिनीवरती नाक घासायला लावणं आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल करणं, हे काय कशात बसतं? संभाजीराजे पै पाहुण्याचं जातीचं आंदोलनाला कडे दुर्लक्ष करणार आणि रिॲक्शन म्हणून ओबीसी बांधवांनी शिव्या देणाऱ्या माणसाला जर जाब विचारला तर एवढं झोंबलं. संभाजीराजे, तुम्हाला तर राजे म्हणायला आम्हाला लाज वाटते. तुम्ही छत्रपती शाहूराजांचे वारस नाही, तुम्ही छत्रपती शिवरायांची वारस नाही.
एकाच ठिकाणी आंदोलन करणं हे चुकीचं आहे. दोन दोन आंदोलन एका ठिकाणी.
काय काय अडचण आहे संभाजीराजे तुम्हाला? तुमच्या जरांगेला अडचण आहे. एक माता भगिनी उपोषणाला बसली की हा लगेच इथे येऊन बसला. काल मुंबईला मराठा बांधव पुण्याचे गेले तर लगेच म्हणला माझे कोणते नाहीत. म्हणजे या जरांगेला मराठा समाजाचा मक्ता दिलाय का? आज मराठा बांधव 50 ते 60% मराठा बांधव ज्यांना संविधान कळतं, ज्यांना लोकशाही कळते, जे सदसद विवेक बुद्धी ज्यांची जागृत आहे, ती माणसं या जरांगेला वैतागलेत. त्यामुळं जरांगे आणि संभाजीराजे तुम्ही जरा अवकातीत आणि व्यवस्थित बोला आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या हिताचं बोला.
संभाजीराजे असं म्हणताय की तुमचं आंदोलन जे आहे ते संविधानिक मार्गाने नाहीये, कारण आपल्या मागण्याच नाहीये कुठल्या, फक्त विरोधाला विरोध करायचा म्हणून आपण आंदोलन उभं केलंय.
संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले, आता राजा म्हणणार नाही मी तुम्हाला, कारण रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्य निर्माण होण्यासाठी 18 पगड जातींनी जीवाची कुर्बानी केली आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचे पाईक आम्ही आहोत. आणि मिस्टर संभाजी भोसले, तुम्ही विशाळगडावरती माझ्या मुस्लिम माता भगिनी धाय मोकलून रडत होत्या, त्यावेळी एका धार्मिक स्थळ पाडत असताना तुम्ही हातवारे करून चेतावणी देत होता. तुम्ही संविधानिक वागत होता का? आणि आम्ही संविधानिक, अरे आमचं ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे एवढंच म्हणतोय, आम्ही वेगळी मागणी काही करत नाही. मिस्टर संभाजी भोसले, या जरांगेनं त्याच्या बॅनरवर कधी आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा वापरली का? तोच जरांगे तुम्हाला दिसतो. आणि 18 पगड रयत इथं बसली, या रयतेचं आंदोलन चालू आहे आणि त्यांना असंविधानिक म्हणतो तू. अरे प्रवर्गाची भाषा बोलतोय आम्ही, जातीची नाही. आम्ही एका जातीचं मागणी करत नाही. आम्ही 450 जातीचं आरक्षण वाचलं पाहिजे, सामाजिक न्याय वाचला पाहिजे, ही आमची मागणी आहे. मिस्टर संभाजी भोसले, लाज वाटली पाहिजे आपल्याला, कारण तुम्ही राजर्षी शाहूजींचे वैचारिक वारस नाही.
त्यामुळं गादीची माफी मागून मिस्टर संभाजी भोसलेंना सांगतोय की रयत आता तुम्हाला राजा म्हणणार नाही.
जरांगेंचं आंदोलन जे आहे गरजवंत मराठ्यांसाठी आहे आणि तुम्ही त्या जरांगेंना प्रत्युत्तर म्हणून आंदोलन करताय असंही संभाजीराजे.
तुम्ही उठसूट GR करणार असाल तर आम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही बोगस कुणब्यांच्या अरे जात चोरताय तुम्ही. अरे बाय भरत मागासवर्गीय जन्माला यावं लागतं, जन्मानं मागासवर्गीय असावं लागतं, नाहीतर राज्य मागासवर्ग आयोगाच्या पॅरामीटर्समध्ये बसावं लागतं, तेव्हा मागासवर्गीयांचं आरक्षण भेटतं. तुम्हाला कोण म्हणाल मागासवर्गीय? एका बाजूला 96 कुळी 92 कुळी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला मागासवर्गीयामधनं आरक्षण द्या म्हणायचं. हे कसं बसतं मिस्टर संभाजी भोसले? या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय.